सुपरचं माझं हार्वेस्टिंग झालेलं आहे. त्यात 1000 झाडात आपले सर्वसाधारण 9.5 लाख रुपये झालेले आहेत. मी संजय भुजंगराव भोसले, राहणार डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. एकूण माझी 3 एकर बाग, त्यात व्हरायटी म्हटलं तर अनुष्का, सुपर आणि SS आहे. तर हार्वेस्टिंग सुपर हार्वेस्टिंग झालेली आहे. आणि अजून अनुष्का आणि SS harvesting व्हायचे राहिलेले आहे. सुपरचं पैसे हे सर्वसाधारण आपले 9-9.5 लाख रुपये झाले, 9,50,000 रुपये झालेले आहेत. चालू वर्षी हवामान थोडंसं बिघडलेलं होतं, ढगाळच होतं. त्यात थोडंसं काटेकोर पण नियोजन करून आणि आपले Vinod Parit साहेबांचं मार्गदर्शनाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण हे केलेलं आहे. आणि माती परीक्षण करून सगळे व्यवस्थित योग्य ती व्यवस्थापन करून आम्ही म्हणजे बागाचं नियोजन केलेलं आहे. मग ह्याच्या अगोदर थोडंसं आम्ही म्हणजे स्वतः करत होतो, त्यामुळे थोडंसं म्हणजे खर्चिक होत होतं. विनोद साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेल्यामुळे थोडासा वार्षिक खर्च बी कमी आलेला आहे. त्यामुळे ही होत होतं. आता जरा बऱ्यापैकी खर्च बी कमी आलेला आहे आणि मालाची चकाकी म्हणा किंवा तुझे लांबी पॉईंट हे जरा थोडंसं व्यवस्थित आम्हाला चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे. आर्थिक फायदा म्हणजे औषधं बचत, खताचं योग्य नियोजन असल्यामुळे खताचं बचत, आणि पाण्याचं योग्य नियोजन, त्यामुळे थोडंसं आमचं बचत होत गेली आहे. मार्केटिंग बी चांगलं झालेलं आहे ह्यावर्षी. व्यापारी बी भरपूर ये जा करायला ते, माल चांगला असल्यामुळं आणि एकंदरीत म्हणजे मार्केट चांगलं असल्यामुळं यावर दर भरपूर लागलेले आपल्याला. 3 एकरात सर्वसाधारण आमचे 27 ते 28 लाख रुपये होतील. आम्ही तसं कॅल्शियम प्लस वापरलं, त्याचं बी रिझल्ट चांगले आलेले आहेत. की त्याच्यामुळं फुगवण, चकाकी, लांबी, मालाचं शायनिंग चांगल्या प्रकारे मिळाले यावर्षी आम्हाला. नाही, विनोद सराचं मार्गदर्शन एकंदरीत चांगलं आहे. त्यांचं व्हिजिट वेळोवेळी व्हिजिट करून त्यांनी व्यवस्थित योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बागा चांगल्या आलेल्या आहेत.
नमस्कार, आज आपण संजय भोसले यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर ते माझ्या कन्सल्टन्सीच्या अंडर प्लॉट आहे. तर मी सांगितलेल्या पद्धतीने त्यांनी प्लॉटचं योग्य रीतीने शेड्यूल फॉलो केलेलं आहे. तर त्यांना चांगल्या प्रतीचे द्राक्षे यावर्षी तयार झाले आहेत आणि त्याचं उत्पन्न पण एकरी 14 ते 15 लाख रुपये होतील. माझं मार्गदर्शन आणि त्यांचं कष्ट याच्यामुळे चांगलं उत्पन्न निघालेलं आहे.